नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 28 मे 2025, सकाळचे वाजले आहे 8:30 आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज पण दोन्ही शेड फुल आहे आणि ग्राउंडवरती जवळपास 450ची आवक झालेली आहे पिकअप आणि ट्रॅक्टर मिळून. आणि इथं पण 200पर्यंत आवक आहे दोन्ही शेडमध्ये. बघूया आजची कशी बाजारभाव असत आहे. पावसामुळे सध्या शेडमध्येच लिलाव असतो. पाऊस चालू झालेला आहे. पहिलीच लाईन आहे, ट्रॅक्टर आहे, ड्राय माल आहे. काय हो गेला काका कांदा हा? 1428. कुठला आहे माल? गोहरण. 1428, 1428 रुपीज. कोणतं बियाणं होतं हे काका? घरगुती का? किती ट्रॅक्टर आहे? साठवले काही? किती साठवले? 7-8 साठवले का? बर. पुढं काय भाव गेली दादा खाद? 151. बर, 151 गेली. नाही उन्हाळे. काय भाव गेले दादा हे?
1100 रुपये.
कुठले रे कांदे? दिंडोरी. बर, 1100 रुपये गेले.
600 रुपये.
600. डॅमेज आहे. बघू पुढं. ड्राय माल एकदम, बघू शकता तुम्ही. काय भाव गेले काका हे? 1525. कुठले माल? सिंदवड. 1525, 1525 रुपीज. ड्राय माल एकदम, 1525. काल किती गेले होते? नव्हते का? 1525 गेलेले आज. बघू पुढं. काय भाव गेले? 890. बरं, डॅमेज आहे, वल्ला झाला होता थोडा. 809. काय भाव गेले दादा कांदे? 1200. कुठला आहे माल? कुठला आहे माल? आयरगाव. 1200 रुपये गेलेले. बघू पुढं. गेलो 151. खादे 151 गेलेले. खादे ओले झालेले. काय भाव गेले? 170. बर, उन्हाळी सुपर क्वालिटी एकदम ड्राय माल आहे. काय भाव गेले काका हे? 1450. कुठला आहे माल? आयरगाव. बर, 1450, 1450 रुपीज. कोणतं बियाणं होतं? प्रशांत. बरं, प्रशांतचं बियाणं 1450 गेलेले. बघू पुढं. काय भाव गेले आपले?
23 रुपये.
1523.
1523 करंजवन.
करंजवन जगा.
करंजवन.
1523, 1523 रुपीज. Super quality. कोणतं बियाणं हो?
प्रसाद.
प्रसाद. बर, 1523. किती ट्रॅक्टर माल आहे?
10.
साठवले काय?
नाही, सगळे घेऊन यायचे.
सगळे घेऊन यायचे का? बरं, 1523. काय भाव गेले हो?
काय भाव गेले? 1465. कुठला आहे माल? Umbarkhed. 1465 rupees. Super quality. कोणतं बियाणं होतं हो? येलोरा. 1465. बघू पुढं. ड्राय माल आहे. काय भाव गेले? 1300. कुठला आहे माल? करंजबान. 1300 गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. 1300 गेलेला आहे. बघू पुढं. ड्राय. काय भाव गेले हो? हो, किती गेले? 1680. कुठला आहे माल? आयरगाव. बियाणं माहिती आहे का? 1680, 1680 rupees. बरं, 1680. बरं. उन्हाळे ड्राय माल आहे. काय भाव गेले? 1280. कुठला आहे माल? जोपूळचा माल आहे. 1280. पावसाने काही नुकसान झालंय का मालाचं? भरपूर नुकसान का? बरं. 1280 रुपये, 1280 rupees. Super quality. बघ पुढं. किलो गोल्टी? 414. बर. उन्हाळी सुपर क्वालिटी एकदम. कलर पण चांगला आहे. साईज 45-50. काय भाव गेले? 1500. बरं, 1500 गेलेले. एक सारखा माल आहे पूर्ण. 1500 रुपये गेलेले आहे. बियाणं कोणतं होतं हो हे? घरगुती. बघू पुढं. किती गेले? 1400. 1400. बरं, 1400. कुठला आहे माल? कुंभारीचा का? 1400 गेलेले. कोणतं बियाणं आहे? येलोरा. 1400 रुपये. काय भाव गेले आज? 1400. काल किती गेले होते?
काल 1300.
1300 का? बरं, आज सरकले थोडं. 1400 रुपये. तोच माल आहे ना कालचा? बरं.
काल दुपारी होतं.
बरं, 1400 रुपये. काय भाव गेले हो? 1200. भाव गेले हो?
600.
600. बरं, कुठला आहे माल?
कुंभारी.
कुंभारी. सुपर क्वालिटी एकदम. 50-55 साईज आहे. कलर पण चांगला आहे. काय भाव गेले काका हे? 1511. कुठला आहे माल? कोकणगाव. 1511, 1511 rupees. Super quality. कोणतं बियाणं होतं हो? प्रसाद. प्रसाद ना? बरं, 1511 गेलेले. बघू पुढं. काय भाव गेली? कुठला आहे माल? गोपेगावचा का? 14.5 गेलेले. 1450. कोणतं बियाणं होतं? बियाला. 14.5 गेलेले. पावसाने काही नुकसान नाही का? नाही ना? किती ट्रॅक्टर कांदा आहे?
चार ट्रॅक्टर.
चार. काही साठवले का? सगळे काढायचे? साठवलेले आहे का? बर, 1450. बघू पुढं.
काय भाव गेले का हो? किती गेले? 1525. कुठला आहे माल? शिंदवड का? बरं, 1525, 1525 गेलेले. ड्राय माल आहे. किती गेला माऊली आज? 1300 का? बरं, कुंभारेचा माल आहे, 1300 रुपये, 1300 रुपीज, 1300 रुपये. काय भाव गेले दादा कांदे? 15.5. कुठला आहे माल? सागबारे. 15.5, 1550 रुपये. कोणतं बियाणं आहे? स्वरा समृद्धी. बर, सुपर क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे. काय भाव गेले हो?
1625.
1625. बरं, कुठला आहे माल?
सागबारी.
खागबारे, 1625. बियाणं?
भीमाशक्ती.
भीमाशक्ती.
हा.
काय भाव गेले हो? 860. कुठला आहे माल? ओले झाले ते का काही पावसाने? नाही ना? 860.
140.
ड्राय. काय भाव गेलो?
140.
1040. बरं, 1040 गेलेले, बघू शकता, 1040 रुपीज. कुठला आहे माल?
उंबरखेडचा.
उंबरखेड. बरं, काल किती गेले होते?
काल 1240.
हाच माल होता का?
1280 गेला.
हाच माल होता का?
हाच माल.
बरं, आज 1040 गेलेले. काल 1200 किती? 1200 किती?
1280 होता.
80. 1040 गेलेला आज, 1040 रुपीज.
हाच माल होता, हा ट्रॅक्टर होता.
उन्हाळा डॅमेज आल कसा? काय भाव गेले?
760.
760. बरं, कुठले हो? उंबरखेड. 760 गेलेले. बघू पुढं काय भाव गेले?
1170.
1170. चांगले गेले का?
चांगले गेले, 100 रुपये कमी झाले पण.
कमी झाले का?
हो.
1170. कुठला आहे माल?
जोखू.
जोपूळ. बरं, 1170 गेले हो. सुपर क्वालिटी, ड्राय माल आहे एकदम. कलर पण चांगला आहे, साईज पण चांगली. काय भाव गेले काका हे?
1816.
1816. कुठला आहे माल?
आंबेवानी.
आंबेवणी. कोणतं बियाणं?
घरगुती.
घरगुती का? बरं, 1816 गेलेले, 1816 rupees. Super quality. काय भाव गेले बाबा हे? 1800. 1800 का? 1800 गेलेले, 1800 रुपीज. कुठला आहे माल?
गावतो.
दावचवाडी. कोणतं बियाणं होतं हे?
हे अंबर 5G.
आंबार 5G. 1800. आंबार 5Gचं बियाणं आहे. 1800 रुपये गेलेले. सुपर क्वालिटी, 50-55 साईज आहे, ड्राय माल आहे.
काय भाव गेले हो? 1545, 1545 rupees. कुठला आहे माल? वावी. बरं, कोणतं बियाणं हो? अंबार 5G. 1545. बघू पुढं. खाद आहे. काय भाव गेली दादा खाद? 270. कुठला आहे माल? बी ड्राय माल आहे, सुपर क्वालिटी एकदम, 60-65 साईज आहे. काय भाव गेले काका हे? कुठला आहे माल? चिंचखेड. 1653 गेलेलं आहे, 1653 rupees. बियाणं माहिती का? बरं, 1653 गेलेलं आहे, सुपर क्वालिटी. काय भाव गेले बाबा आपले?
आपले 1490.
1490. कुठला आहे माल?
हा, उंबरखेड.
उंबरखेड. 1490, 1490 rupees. कोणतं बियाणं होतं? कोणतं बियाणं?
घरगुती.
घरगुती. किती गेले हो? 1120. 1120. कुठला आहे माल?
उंबरखेड.
उंबरखेड. 1120 गेलेला आहे. बघू पुढं.